उज्ज्वल नगर खात रोड येथे रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पोलिसांनी पकडले असून दोन आरोपींच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन भंडाराचे पोलीस उपनिरीक्षक चांदोरे हे दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान भंडारा शहरातील उज्ज्वल नगर खात रोड परिसरात पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी मोहन उके, वय 24 वर्षे, राहणार टाकळी पुनर्वसन या ट्रॅक्टर चालकाने आरोपी ट्रॅक्टर मालकाच्या सांगण्यावरून त्याच्या ताब्यातील लाल रंगाच्या विना क्रमांकाच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये अंदाजे एक ब्रास रेती किंमत 6,000 रुपयांची विना पास परवाना रेतीची अवैध वाहतूक करीत असताना मिळून आला. सदर आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रेती असा एकूण किंमत 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चांदोरे यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुंभारे हे करीत आहेत.